आधी तेजू आणि तनू, तुम्हाला एक कोडं देतो काड्यांचं.
काय? हा.
हे बघा, इथं तुम्हाला काही काड्याचे एक आकृती करून दिलेली आहे ना.
हम्म.
आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, या आकृतीमधून तीन काड्या फक्त हलवायच्या. किती हलवायच्या?
तीन.
तीन काड्या हलवायच्या. आणि या तीन काड्या हलवल्यानंतर आता तुम्हाला छोटे छोटे किती चौकोन दिसते त्याच्यामध्ये?
चार.
चार चौकोन दिसतात. तीन काड्या हलवायच्या आणि तीनच चौकोन या ठिकाणी तुम्हाला तयार करायचे. काड्या तीन हलवायच्या आणि चौकोन पण तीन दिसले पाहिजेत. सगळे चौकोन सारखे असले पाहिजेत बरं का. थोडा वेळ विचार करा बरं. आता तीन काड्या हलवायच्या आणि तीनच चौकोन असले पाहिजेत. विचार करा आणि मला सोडवून दाखवा. तेजू करते, दाखव बरं करून.
हा.
एक काडी हलवली तेजूनं, दुसरी काडी हलवली आणि आता एकच काडी राहिली. बघा, तेजूनं तीन काड्या हलवल्या आणि तीन चौकोन तयार झाले.